कुंभोज येथील केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये महिला मेळावा संपन्न. महसूल विभागामार्फत महिलांसाठी ज्या काही शासकीय योजना असतील त्या महिलांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तसेच महिलांच्या महसूल विभागाशी संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या व अडचणी असल्यास त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन कुंभोज मंडल अधिकारी राजश्री पचंडी यांनी केलं आहे. हातकणंगले कुंभोज येथील केंद्रीय प्राथमिक शाळा क्रमांक बासष्ट येथे आयोजित महिला मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्तानं मार्गदर्शन करताना पचंडी बोलत होत्या. अध्यक्षस्थानी नाभिक महामंडळ महिला हातकणंगले तालुका अध्यक्षा पूजा सपकाळ उपस्थित होत्या. यावेळी महिलांचा हळदी कुंकू व फनी गेम्स स्पर्धा आयोजित घेण्यात आल्या. यामध्ये महिलांनी लिंबू चमचा, लंगडी, तळ्यात मळ्यात, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेमध्ये विजेत्या महिला स्पर्धकांना बक्षिसं देण्यात आली. या कार्यक्रमासाठी शाळा समितीचे उपाध्यक्ष गणपती डोणे, पिंटू पांडव आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक व सूत्रसंचालन गणेश कोळी यांनी केलं, तर आभार नामदेव बनकर यांनी मानले. महिला मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेतील शिक्षक देवगोंडा कोळी, अक्काताई रेंदाळे, आसावरी माळी, रुपाली कोले, दीपाली सपकाळ यांनी सहकार्य केलं. यावेळी सर्व महिला पालकांची भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.